सहजीवनावर कविता सादर करते आणि एक छोटंसं आवाहन करते की ह्या निसर्ग आणि सहजीवन हा कार्यक्रम ज्यांना आयोजित करायचा असेल त्यांनी माझ्याकडनं व्हिजिटिंग कार्ड आणि माझ्या माहितीपत्रक घेऊन जावं. मी निरनिराळ्या सामाजिक संस्था, सांस्कृतिक मंडळ, अत्रेकट्टा, ऑफिसेस येथे मी हे सादर केले आहेत. अट फक्त एवढीच आहे की हा ज्येष्ठ नागरिकांसाठी नाही आहे, तर तरुण मंडळी आणि त्यांचे पालक यांच्यासाठी. त्यामुळे महाविद्यालयात देखील आपल्याला हा आयोजित करू शकता. कवितेचं शीर्षक आहे सहजीवन. सहजीवन आपुले आनंदी असावे, सौख्य अन समाधान जीवनी वसावे. परी उभयंतांचे प्रेम अन विश्वास, करी अपत्यांचे भावे विश्व सुंदर हमखास. आईबाबांचा प्रेमळ सहवास, जणू मुलांना अमूल्य भेट खास. संसाराची घडी ठेवा सुरळीत अन व्यवस्थित, मुलांचे भविष्य होईल उज्ज्वल अन सुरक्षित. पती पत्नी संसार रथाची दोन चाकं, नका निखळू देऊ संसार होईल खाक. वादविवादाने होतो मनस्ताप अन वाताहात, साथ संगतीने चला जोडीने घेऊन हाती हात. वादविवादाने होतो मनस्ताप अन वाताहात, साथ संगतीने चला जोडीने घेऊन हाती हात. धन्यवाद.